पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकांना मोठी भेट, पेन्शनमधून कम्युटेशन कपातीवर होणार बंदी, जाणून घ्या अधिक माहिती दोन डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. उच्च न्यायालयाने पेन्शनधारकासाठी दहा वर्षाच्या कम्युटेशन वजावटीचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर कोणतीही कपात थांबवण्याचे निर्देश देणारा ऐतिहासिक आदेश जारी केला आहे. हा निर्णय सर्व निवृत्ती वेतनधारकांना लागू होणार असून न्यायालयीन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत होणार आहे. कम्युटेशन वजावट थांबवण्याचे आदेश. या ऐतिहासिक निर्णयात तेलंगणाच्या उच्च न्यायालयाने पेन्शनधारकाच्या तक्रारी लक्षात घेऊन दहा वर्षापासून कम्युटेशन कपातीचा सामना करणाऱ्या पेन्शनधारकाविरुद्ध ही कपात सुरू ठेवणे अयोग्य असल्याचे म्हटले आहे. न्यायालयाने अंतरिम आदेशात म्हटले आहे की ही तरतूद सर्व निवृत्तीवेतनधारकांना लागू असेल, मग त्यांनी वैयक्तिकरित्या न्यायालयात धाव घेतली असो किंवा नसो. तेलंगणा उच्च न्यायालयाची महत्त्वपूर्ण टिप्पणी. या आदेशाचा परिणाम केवळ याचिकांपुरता मर्यादित राहणार नाही, असेही न्याय उच्च न्यायालयाने स्पष्ट केले. अशा वैयक्तिक याचिकांमुळे न्यायव्यवस्थेवर अनावश्यक दबाव येतो, असे न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे समान परिस्थिती असलेल्या सर्व पेन्शनधारकांना हा आदेश आपोआप लागू होईल. या आदेशामुळे राज्य शासनाच्या सरकारच्या पेन्शनधारकांना तात्काळ दिलासा मिळणार आहे. ज्यांचा दहा वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आहे त्यांच्या पेन्शनमधून आणखी कोणतीही कपात केली जाणार नाही, अशी खात्री न्यायालयाने दिली. हा आदेश त्या सर्व पेन्शनधारकांसाठी आहे ज्यांनी त्यांच्या निवृत्ती वेतनाचा काही भाग कम्युटेशन अंतर्गत घेतला आहे आणि त्याला आता दहा वर्षाची विहित कालावधी पूर्ण केला आहे. इंडियन पेन्शनर सोसायटीचा प्रतिसाद. तेलंगणा उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर भारत पेन्शनर सोसायटीने केंद्र सरकारला हा निर्णय केंद्र सरकारच्या पेन्शन धारकासाठीही लागू करावा अशी विनंती केली आहे. घटनेच्या कलम चौदानुसार सर्व नागरिकांना समानतेचा अधिकार आहे, असा युक्तिवाद सोसायटीने केला. राज्य सरकार निवृत्तीवेतनधारकांना दिलासा देऊ शकत असेल तर केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना का नाही? भारत पेन्शनर्स सोसायटीने डी ओ पी पी डब्ल्यूला एक सामान्य आदेश जारी करण्याची आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांनाही ही सवलत देण्याची विनंती केली आहे, जेणेकरून त्यांना विनाकारण कोर्टात जावे लागणार नाही. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर खालचं जे जे लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहतील. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका.